अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. राज्यातील तीनशे सत्तावीस शाळा, चारशे सत्त्याऐंशी वर्ग तुकड्यावरील एकूण तीन हजार बहात्तर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अनुदानास पात्र परिपत्रक निर्गमित. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत तीनशे सत्त्याऐंशी शाळा, तीन हजार बहात्तर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अनुदानास पात्र. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यासमोर नवनवीन अपडेट घेऊन येणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पावसाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस. आज अर्थसंकल्प सादर होणार. कर्मचाऱ्यांच्या अधिवेशनाकडे लक्ष, कोणत्या मागण्या पूर्ण होणार पाहूया सविस्तर. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक चोवीस जून रोजी निर्गमित झालेल्या शासन परिपत्रकानुसार राज्यातील तीनशे सत्तावीस शाळा, चारशे सत्त्याऐंशी वर्ग तुकड्यावरील एकूण तीन हजार बहात्तर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी अनुदानास पात्र झालेले आहेत. राज्य शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक सहा दोन दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या शाळा तुकड्यापैकी अनुदानासाठी पात्र अपात्र ठरलेल्या शाळांची माहिती शासनास सादर करण्यात आलेली आहे. तर दिनांक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या परिपत्रकानुसार प्रपत्र क मध्ये मूल्यांकन निकषानुसार अनुदानासाठी पात्र ठरलेल्या अघोषित शाळांच्या गोषवारा सादर करण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील तीनशे सत्तावीस शाळा, चारशे सत्त्याऐंशी वर्ग तुकड्या शाखावरील तीन हजार बहात्तर शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी यापना अनुदानास पात्र करण्यात आले आहेत. तरी अशा अनुदानास पात्र ठरलेल्या शाळेंचे नाव, पत्ता, शाळेंच्या युडायस क्रमांक, मूल्यांकनानुसार प्राप्त एकूण गुण, वर्ग तुकडी, वर्ग तुकडीस मान्यता आदेश, मान्यता देण्यात आलेले वर्ग तुकडी निहाय वर्ष तसेच सन दोन हजार बावीस तेवीस व सन दोन हजार तेवीस चोवीसच्या संच मान्यतेनुसार मंजूर शिक्षक शिक्षकेतर पदांची माहिती तसेच वैयक्तिक मान्यता प्राप्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी माहिती, आरक्षण धोरणाचे पालन होते अथवा कसे, तसेच शिक्षण संचालक प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक यांची शिफारस इत्यादी बाबींची माहिती सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच ह्या संदर्भात राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालय स्तरावर दिनांक पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी राज्यातील सर्व विभागीय शिक्षण उपसंचालकास परिपत्रक सादर करण्यात आलेले आहेत. या संदर्भातील सविस्तर परिपत्रक पाहूया. पंचवीस जून दोन हजार चोवीसचं महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. सहा दोन दोन हजार तेवीसच्या परिपत्रकानुसार अंमलबजावणी खालीलप्रमाणे माहिती दहा मुद्द्याची माहिती द्यावयाची आहे. आणि दुसरं परिपत्रक आहे, हे परिपत्रक चोवीस जून दोन हजार चोवीस रोजी सादर केले करावयाचे आहे. यात पात्र ठरलेल्या अघोषित शाळांचा गोषवारा तीनशे सत्तावीस शाळा, चारशे सत्त्याऐंशी वर्गतुकड्यावरील तीन हजार बहात्तर शिक्षक अनुदानास पात्र आहे. अशा प्रकारची खालील सुद्धा माहिती सादर करावयाची अशी प्रकारची परिपत्रक, पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir क्लासेसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.